काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी काँग्रेसला रामराम ठोकत अखेर शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. बुधवारी रात्री मुंबईत उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत मोहन वनखंडे यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यांच्यासोबत माजी नगरसेवक, माजी जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्यासह अनेक राजकीय कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. राष्ट्रवादी अजित पवार गट की शिवसेना शिंदे गट या चर्चेला या प्रवेशाने पूर्णविराम मिळाला आहे. प्राध्यापक मोहन वनखंडे भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून मिरज विधानसभा मतदारसंघात ओळखले जात होते. भाजपा अल्पसंख्याक आघाडीचे प्रदेश सरचिटणीस, मिरज विधानसभा मतदारसंघाचे पक्षनिरीक्षक अशी जबाबदारीची पदे त्यांनी भूषवली होती. माजी मंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्याशी त्यांचे बिनसल्याने त्यांनी भाजपा पक्ष सोडला होता. विधानसभा निवडणुकीच्या कालावधीत त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मिरज विधानसभा मतदारसंघाची काँग्रेसची उमेदवारी मिळावी म्हणून त्यांनी दावाही केला होता. पण महाआघाडीत मिरज मतदारसंघ शिवसेनेला सुटल्याने वनखंडे यांची घोर निराशा झाली होती. तेव्हापासून त्यांच्याकडे काँग्रेस प्रदेश उपाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. पण काही दिवसापूर्वी त्यांनी काँग्रेस पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला होता. त्यांनी मुंबईत उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीही भेट घेतली होती. अजित पवार यांच्याबरोबरचे काही फोटो व्हायरल झाल्याने ते राष्ट्रवादी अजित पवार गटात जातील अशी राजकीय अटकले लढवली जात होती. आपल्या समर्थक कार्यकर्त्यांची मते जाणून घेण्यासाठी त्यांनी काही दिवसापूर्वी मेळाव्याचेही आयोजन केले होते. मतदारसंघाच्या विकासासाठी सत्ताधारी पक्षात जावे अशा सूचना त्यांच्या काही जबाबदार समर्थक कार्यकर्त्यांनी मांडल्या होत्या. पण अजित पवार आणि एकनाथ शिंदे दोन्हीही सत्ताधारी गटातच असल्याने ते कोणता निर्णय घेणार याकडे मिरज विधानसभा मतदारसंघाच्या नजरा होत्या. अखेर त्यांनी शिवसेनेत प्रवेश करून या चर्चेला पूर्णविराम दिला. यावेळी मिरज शहरातील अनेक माजी नगरसेवक, मिरज पूर्व भागातील अनेक माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि राजकीय कार्यकर्त्यांनी प्राध्यापक वनखंडे यांच्या समवेत सेनेत प्रवेश केला आहे.
वनखंडे साहेबांच्या निमित्तानं शिवसेनेची म्हणजे धनुष्यबाणाची ताकद आता मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे आणि म्हणून पक्षाच्या वतीनं आणि विशेषतः साहेबांच्या वतीनं मी वनखंडे साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो. आणि वनखंडे साहेब, शिंदे साहेबांच्या वतीनं आपल्याला शब्द देतो, तुम्हाला अजिबात चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. तुम्ही आता शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायला सुरुवात केलेली आहे, त्याच्यामुळे तुमच्या मनातल्या सगळ्या राजकीय इच्छा माननीय शिंदे साहेब पूर्ण करतील हा देखील त्यांचा एक सहकारी म्हणून तुम्हाला मी शब्द देतो. शेवटी काम करत असताना तुम्हाला राजकारणामध्ये आलेले अनुभव हे शिवसेनेकडनं आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडनं येणार नाही त्याची खात्री देखील आम्हाला आहे. कारण माननीय शिंदे साहेब हे सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे, ग्रामीण भागातनं मोठं झालेलं नेतृत्व आहे आणि शाखा प्रमुखापासून मुख्यमंत्री झालेलं नेतृत्व आहे. त्याच्यामुळं आपल्याकडे आलेल्या पक्षातल्या दुसऱ्या पक्षातल्या नेत्याला कशा पद्धतीची सन्मानाची वागणूक द्यायची हे पूर्ण ज्ञान माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आहे आणि म्हणून त्यांच्या वतीनं त्यांनी जे मला सांगितलंय ते देखील या ठिकाणी मी जाहीर करतो. पक्षाची निवडणूक असल्यामुळं काही गोष्टी जाहीरपणानं मला इथं बोलता येत नाही आहेत, परंतु भविष्याच्या कालावधीमध्ये नक्की मिरज सांगली कुपवाड महानगरपालिकेच्या पदाधिकारी म्हणून तुमची जी नियुक्ती करण्याची तुमच्या मनातली इच्छा आहे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा आदेश आहे त्या पद्धतीने ती नियुक्ती केली जाईल, हा आम्ही तुम्हाला दिलेला विश्वास आहे. त्याच्यामुळे तुम्हाला मागचा अनुभव येणार नाही, कारण त्यांचे सहकारी इथं असताना सांगतो की ते आता आम्हाला सांगत होते की मागचा अनुभव कटू आहे, पण मागचा अनुभव कटू असल्यामुळेच तुम्ही इकडे आलाय, त्याच्यामुळे इकडचा सगळा अनुभव तुम्हाला आता गोड असणार आहे, त्याची चिंता करण्याची अजिबात आवश्यकता नाही. तुम्ही साहेबांच्या मागे ताकद उभी करा, साहेबांची पूर्ण ताकद ही तुमच्या मागं उभी असेल हा शब्द देण्यासाठी खरं तर मी असेल, सुहास भैया असतील, आम्ही इथं उपस्थित आहोत. पद शेवटी साहेबच देणार आहेत, साहेबांनी जाहीर केलंय, त्याच्यामुळे दुसऱ्या कोणाचीही त्याच्यामध्ये आडकाठी असण्याचं काही कारण नाही. आणि साहेबांनी केलेला आदेश हा कोणीही मोडत नाही, ही आमच्या शिवसेनेची प्रथा आणि परंपरा आहे. त्याच्यामुळं सहकाऱ्यांना देखील मला विनंती करायची आहे की तुम्ही कुठचीही शंका कुशंका मनामध्ये ठेवू नका. जे साहेबांनी सांगितलेलं आहे तेच या पक्षामध्ये होतं, त्याच्यामुळं पुढं जाऊन काय वेगळं होईल अशी देखील जर कोणाच्या मनामध्ये शक्यता असेल तर ते देखील शंका मनामध्ये ठेवण्याची काही आवश्यकता नाही. आज चंद्रहार आमच्यासोबत काम करायला एक महिन्यापासून आलेले आहेत, त्यांना देखील अनुभव आहे की माननीय साहेब कशा पद्धतीनं कार्यकर्त्याला सांभाळतात, कार्यकर्त्याच्या मागं कुटुंब प्रमुख म्हणून ताकद उभी करतात, हे त्यांनी देखील एक महिन्यामध्ये अनुभव घेतलेला आहे. त्याच्यामुळं वनखडे साहेब अजिबात चिंता मनात ठेवू नका. तुमच्या चिरंजीवांना देखील विनंती करेन की आता त्यांना देखील युवा पिढी म्हणून ही संघटना आता पुढे वाढवायची आहे, त्यामुळं कुठचीही मनात शंका न ठेवता अगदी शुद्ध मनानं तुम्ही साहेबांबरोबर काम करायला सुरू करा, तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील हा शब्द साहेबांचा सहकारी म्हणून देतो. आणि रत्नागिरीमध्ये देखील आमच्या वर्षाताईने शिवसेनेमध्ये म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं, त्याबद्दल वर्षाताईंचं देखील मी मनापासून कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. आणि वनखडे साहेब उद्यापासून मिरज, सांगली, कुपवाड महानगरपालिकेमध्ये आपल्याला विचारात घेऊनच तिथला नगराध्यक्ष किंवा महापौर झाला पाहिजे अशा पद्धतीची संघटना बांधायला सुरुवात करा. आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.